तुम्हा सगळ्यांना झालेल्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy Diwali, happy Diwali.
आता बीड जिल्ह्यासाठी एक बातमी आणली.
बंद करो.
नाही नाही, परत कुठला खून, मर्डर, लुटमारीची बातमी नाही. नाही, त्याचं काय आहे, तुम्ही म्हणाल बीड जिल्हा म्हणजे खून, मर्डर तीच बातमी असणार, पण यावेळी एक चांगली बातमी आहे.
क्या बात कर रहे हैं?
दिवाळी नवीन घरकुल योजनेत बीड जिल्ह्यानं घरकुल योजनेचा पुरेपूर वापर केलाय. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत बीड जिल्ह्यात 50,000पेक्षा जास्त घरं आपल्या महायुती सरकारमुळे बांधली गेली. या कामासाठी 990 कोटीचा निधी पण वाटप करण्यात आलाय. हाय की नाही आमच्या बीड जिल्ह्यासाठी एक झाक गोष्ट. आता गावागावात प्रत्येक कुटुंबाला हक्काचं घर मिळावं हे आपल्या महायुती सरकारचं धोरण. मागच्याच महिन्यात आमच्या जिल्ह्यात रेल्वे आली आणि तब्बल 4 महिन्यात 40,000 घरकुलं बी पूर्ण झाली. आता यामुळं झाली की नाही आमच्या बीडकरांची दिवाळी आणखीनच गोड. या अशाच महत्त्वाच्या कामांमुळं आमच्या बीड जिल्ह्याची जुनी ओळख बी पुसली जाईल आणि जिल्ह्याचा विकास बी होत राहील.